माजी महापौर आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढली आहे, हे कुठेतरी मान्य करत त्यांनी उलट पक्षी विरोधी पक्षांनाच असं म्हटलं की तुम्ही शहराची बदनामी करू नका, पुण्याची बदनामी करू नका.
की माझं पुणे, आज पुण्याचं नाव जगभरात मोठं आहे हो. आणि माझी बाकी सुद्धा लोकांना विनंती, राजकीय नेत्यांना, हा ठीक आहे, झालंय चुकीचं झालं, दुरुस्त करू, पण कृपा करून सातत्यानं पुण्याचं नाव बदनाम करू नका, पुण्याचं नाव बदनाम करू नका.
पुण्याची बदनामी करू नका. खरं तर हा प्रश्न गंभीर आहे, कारण गेले काही दिवस पुण्यातला पुणेकर हा अस्वस्थ आहे आणि हतबल आहे एका अर्थाने, आणि त्यामुळे त्याचा आवाज उठवण्याचा प्रयत्न आम आदमी पार्टी पण करते. त्या परवाच त्यामुळे पण आम्ही आंदोलन दिलं. त्यामुळे मुरलीधर मोहोळांना आमचे चार प्रश्न आहेत. एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जे काही सगळी गुन्हेगारी गेल्या काही वर्षांमध्ये वाढली, याला जबाबदार कोण? पालकमंत्री का राज्याचे गृहमंत्री का पोलीस? मग याला जबाबदार कोण? त्यामुळे हा एक महत्त्वाचा प्रश्न. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या सर्व काळात ज्या टोळ्या तयार झालेल्या आहेत पुणे शहरामध्ये, या नेस्तनाबूत कधी होणार आहेत? आणि तिसरा प्रश्न महत्त्वाचा म्हणजे भाजप पार्टी विथ डिफरन्स म्हणते, तर ज्या गंभीर गुन्ह्याच्या संदर्भात संशयाची सुई ज्या कार्यकर्त्यांकडे आहे त्यांची पक्षातनं हकालपट्टी कधी होणार भाजपमधून? त्यामुळे हा एक प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न आमचा असा आहे की पुणेकरांसाठी हे पुणे भयमुक्त कधी होणार? त्यामुळे मुरलीधर मोहोळ हे एका अर्थाने आपले पुण्याचे माजी महापौर पण आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत मुख्य म्हणजे ते पुण्याला रिप्रेझेंट करतात, प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे त्यांनी या प्रश्नांची उत्तरं द्यावी आणि पुणेकरांना आश्वस्त करावं. धन्यवाद.